दहा रुपये पंधरा रुपये शेकड्यानं पैसे उचललेले लॉकडासाठी. परिस्थिती ग- गंभीर आहे. फाशी घ्यायची काय करायचं आम्ही?
माझी ही चार एकर तूर गेलेली आहे. तरी यावर्षी हे पिकानं सोयाबीनचा पूर्ण पाऊस चार महिने झाले चालूच आहे सतत. हे काही वातावरण काही सुटेना काही नाही. तरी मी सहा सहा हजार रुपयाच्या फवारण्या केल्या तरी काही मेळ बसलाच नाही. तरी माझी हे चार एकरातली तूर चाळीस पन्नास क्विंटल होणार होती, तर आता चार पाच क्विंटल तरी होण्याची काही शक्यता नाही. तरी शासनाने प्रसे शासनाने मला हात जोडून विनंती आहे, ते माझं पीक पाहून हे मला मदत करावी. तरी माझा हे गहू गेलेला आहे, गव्हाचंही वातावरण बिघडायला लागलं, एक महिन्यापासून सतत चालू आहे. माझी हळद दो एकरभर आहे, तरी तिच्यावर तांबारा आलेला आहे. आम्ही काय करावं मला हे काहीच कळत नाही. याच्यानं माझी असं हे संकट असं उभं वैभव झालेलं आहे की मला कोणाचीच मदत भेटेना, आतापर्यंत भेटली नाही. मी शासकीय म्हणजे विमा भरलेला आहे, तुरीचा, हळदीचा भरलेला आहे, कापसाचा भरलेला आहे. कापसावर बोंड अळी आली, तांबारा पडला, याचंही पण नुकसान गेलेलं आहे. मला एवढ्या हात जोडून विनंती आहे, शासनाने मला च होता होसोर चांगली मदत करावी ही माझी नम्र विनंती आहे.
अहो, साठ वर्षापासून मी कुणबी करायला शेती. पाच एकर जमीन आहे माझं. त्या जमीन पाच पाच पोते पण माल होत नाही यावर्षी. पैसा पाणी काय द्या लोकांचा. दहा रुपये पंधरा रुपये शेकड्यानं पैसे उचललेले लॉकडासाठी. परिस्थिती ग- गंभीर आहे. फाशी घ्यायची काय करायचं आम्ही? साठ वर्षापासून मी शेती करायला तो आपण एवढं नुकसान झालं नाही ना.